नमस्कार, मी Yogita Mokde नवी दृष्टीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तुम्ही केलेले लाईक्स, कमेंट, शेअर्स आणि सबस्क्राईब यासाठी मी तुमची आभारी आहे, कारण त्यामुळेच माझ्या लेखणीला परत उभार मिळते. मी काहीतरी तुमच्यासाठी करावं, स्पेशल माझ्या रसिकांसाठी. खूप खूप धन्यवाद. नवी दृष्टीचा आजचा विषय आहे, तुमच्या आयुष्याचे शिल्पकार तुम्हीच. हो, तुमचं आयुष्य हे तुम्हीच बनवू शकता. हा जितका पॉझिटिव्ह इम्पॅक्ट टाकतो तितकाच निगेटिव्हही वर्क करतो. म्हणजेच तुम्ही तुमचे आयुष्य घडवू सुद्धा शकता आणि बिघडवू सुद्धा शकता. हे दोनही नक्की तुमच्याच हातात आहे. आता मान्य आहे का, बरेचदा आपण प्रतिकूल परिस्थितीमध्ये फसतो आणि त्यात तुम्ही अगदी थकलेले आहात अशा परिस्थितीमध्ये किंवा एखाद्या व्यक्तीने तुम्हाला धोका दिला कुठल्याही प्रकारे, किंवा एखादं संकट आहे किंवा एखादी कर्ज आहे, कुठल्याही प्रकारचा तुमचा प्रॉब्लेम. मला सांगा, हा प्रॉब्लेम एखाद्या दुसऱ्या व्यक्तीसमोर फक्त सांगून किंवा <clears throat> व्यक्त करून किंवा मांडून पुढच्या व्यक्तीचं केवळ आपण सांत्वन स्वीकारतो किंवा घेतो, तात्पुरतं समाधान, फार तर फार थोडी बहुत मदतही होईल आणि ती मदत भेटल्यानंतर ती त्या मदतीची परतफेड सुद्धा करणे गरजेचं असतं, बरोबर आहे. आणि उरल्या वेळेमध्ये थोडं बहुत मोटिवेशन, पण हे तितकं काम करतं का जितकं सेल्फ मोटिवेशन किंवा तुम्ही स्वतः आतून तयार झालेले असतात. थोडा विचार करा. बघा कसं आहे ना, सद्य परिस्थिती सर्वप्रथम स्वीकारा. म्हणजे समजा एखादी आपण प्रॉब्लेम घेऊ की कर्ज आहे, कर्ज आहे हे स्वीकारा म्हणजे मी कर्ज घेतलं आहे आणि मला याची परतफेड करायची आहे, त्यासाठी आधी तुम्ही तयार आहात. आकलन करा की मला हे कर्ज फेडायचं आहे, फेडत असताना यासाठी मला काही इन्कम सोर्स मिळू शकतील आहे का, मी इतर कुठलं काम करू शकत आहे का, खर्च कमी करा, अवांतर इकडे तिकडे जाणं बंद करा, बरोबर. कुठलंही काम मिळत असेल तर त्याची लाज बाळगू नका.
मार्ग नक्की सापडेल, कारण निसर्गाचा नियम आहे, इच्छा तिथे मार्ग. थोडे थोडे का होईना, पण ती परिस्थिती नक्की निवडेल आणि तुम्ही नक्की यातून बाहेर याल. मला माहिती आहे, बोलणं अगदी सोपं आहे, करणं फार कठीण आहे. पण एक सांगते, अशक्य अजिबात नाही आणि हाच मार्ग आहे की तुम्ही यातून नक्की बाहेर याल. आता कारण तुम्हीच तुमच्या जीवनाचे शिल्पकार आहात. या परिस्थितीतून तुमच्याशिवाय तुम्हाला कुणीही काढू शकत नाही. म्हणूनच जे सांगते ते पटतंय ना? चला मग, करायची का तयारी स्वतःच्या जीवनाचे शिल्पकार व्हायचे? खूप खूप धन्यवाद.